नमस्कार, मी ज्ञानेश्वर वाघमारे. मी आहे मावळ तालुक्यामध्ये नायगाव या ठिकाणी. नायगाव या ठिकाणी मावळ तालुका पोलीस पाटील संघ आयोजित जो कार्यक्रम घेण्यात आला होता, अं, हळदी कुंकू समारंभ. अं, खरंच कचरेताई आहेत आपण, कचरेताई आपल्या बरोबर, त्यांनी हा कार्यक्रमाचे आयोजन केलं व पोलीस पाटील मित्र संघटना हा पूर्ण संघाने हा जो कार्यक्रम घेतला आहे, तो म्हणजे काय सांगू शकता तुम्ही? आज पूर्ण सर्व तुम्ही पोलीस पाटील एकत्र आलात, ताई तुम्ही सर्वांना एकत्रित केलात आणि पूर्ण अध्यक्ष उपाध्यक्ष पण तुम्ही अ, इथे सहभाग झालात. काय सांगू शकता तुम्ही आज अ, कार्यक्रमाबद्दल? तुमचा परिचय देताय पहिला.
माझा परिचय तृप्ती संतोष मांडेकर, पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी पोलीस पाटील संघ अध्यक्ष म्हणून मी काम करते. आमच्या महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघाचे राज्य अध्यक्ष माननीय बाळासाहेब शिंदे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुणे जिल्हा मधून मावळ तालुक्यातील आज हळदी कुंकू समारंभ या तालुक्यातील आमच्या पुणे जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षा माननीय मोनिकाताई कचरे पाटील यांच्या आयोजनात त्यांच्या सर्व सहकारी कार्यकारिणी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रमाचे आयोजन होते. या कार्यक्रमासाठी मी आले, मला अतिशय आनंद झाला की गावगाडा करत असताना पोलीस पाटलांचा महिला पोलीस पाटील म्हणून आम्ही इतर कार्यक्रमाला जातो, पण आज हे आमचं हक्काचं व्यासपीठ आहे आणि हा कार्यक्रम आम्ही आचारसंहितेमुळे छोट्या खाणी मध्ये केला, पण तिळगुळाचा आनंद जो काय असतो तो आज आम्ही खूप आनंदाने अनुभवला. यात कार्यक्रमाचे संगीत खुर्चीचं नियोजन होतं, उखाणे स्पर्धा होती आणि त्यात सर्व महिला पोलीस पाटलांचे मनोगतही होते. खूप छान वाटलं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम साडे दहा हजार महिला पोलीस पाटलांना खूप छान प्रेरणा भेटेल, स्वतःच्या कुटुंबातून थोडा वेळ स्वतःसाठी काढता येईल आणि गावगाड्यातील आपला स्वतःचा आनंदाचा क्षण हा पोलीस पाटील म्हणून प्रत्येक महिला पोलीस पाटील उपभोगते. त्यासाठी मी खूप खूप साऱ्या महिला भगिनींना शुभेच्छा देते. धन्यवाद.
तुम्ही अ, ज्या इतर महिला आहेत, तुम्ही पोलीस पाटील म्हणून ज्या काम करता, पोलीस पाटील म्हणजे खरंच अ, शब्दाचा अर्थच लय मोठा आहे, काय सांगू शकता?
जिथं विषय गंभीर तिथं पोलीस पाटील खंबीर.
आणि तुम्ही जे इतर जे महिला आहेत त्यांच्या मागे सक्षम उभ्या उभ्या राहणार का?
निश्चितच, कारण महिला पोलीस पाटील हा अख्खा तिचा गाव सांभाळत असते. प्रत्येक गावच्या महिला पोलीस पाटलाला तिच्या गावातील सर्व तळागाळातील सर्वसामान्य पोलीस पाटला ग्रामस्थांसाठी भगिनींसाठी ती काम करत असते. तिची एक प्रेरणा असते की असंख्य असे अन्याय असतात जिथं खूप स्त्री शक्तीचा आवाज दब दबलेला आहे, तो आवाज फक्त महिला पोलीस पाटलाच्या मार्फत कितीतरी वेळा आम्ही बाहेर काढलेला आहे. गावात होणाऱ्या आता बऱ्याच संख्या गावगावचे पोलीस पाटील इतके सक्षम आहे आणि तिथली जे ग्रामस्थ आहे ते इतके सक्षम आहेत की प्रत्येक वेळेस अन्याय सहन करत नाही. त्याला एक वाचा म्हणून एकशे बारा नंबर दाबायच्या आधी पहिला पोलीस पाटलाला फोन असतो. म्हणजे इथपर्यंत महिला पोलीस पाटलांचा आधार प्रत्येक गावातल्या कायदा सुव्यवस्थेला ठेवलेला असतो. आणि ज्या चुकीच्या गोष्टी करतात ती लोक आमच्यापासून दहा ना वीस फूट अंतरावरूनच बोलत राहतात.
आज मला कार्यक्रमातून कळलं की खरंच तुम्ही म्हणजे असे तुम्ही फोनवर तुमचं कॉन्टॅक्ट, पण तुम्ही सर्व एकत्र येणं आणि त्याला खूप महत्वाचं आहे.
आमची संघाची वज्र मोठी खूप एक संध आहे. एका मेसेजवर ह्या सगळ्या महिला एकत्रित होऊ शकतात. म्हणजे आमच्या संघाचा एक सांगायचं तात्पर्य की आम्ही एकमेकांसाठी पाटील म्हणून खंबीर आहे.
खरंच काय सांगू शकता की आज तुम्ही उपाध्यक्ष म्हणून तुम्ही या पदावर आहेत, अध्यक्षांनी तर सांगितलं तुम्ही त्या महिलांबरोबर म्हणजे काम करतात ते.
प्रथमतः माझा परिचय लक्ष्मण बबन शितोळे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघ. आज जो काय या ठिकाणी महिलांनी कार्यक्रम ठेवलेला होता हळदी कुंकाचा, अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन प्रथमतः या ठिकाणी महिलांनी केलं आणि अशा या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा तृप्तीताई मांडेकर, जिल्हा अध्यक्षा मोनिकाताई कचरे आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं अशा जिल्हा महिला आघाडीच्या सरचिटणीस राजश्रीताई कचरे, अतिशय सुंदर असं या ठिकाणी नियोजन केलं आणि यातूनच महिलांना एक, महिला पोलीस पाटलांना एक काहीतरी चालना मिळेल, एक सभाधीपणा येईल, महिला सक्षम होतील अशा उद्देशाने हा ठेवलेला कार्यक्रम आणि म्हणून सुंदर असं नियोजन आज या ठिकाणी सर्व महिलांनी केलेले. मी त्यांना या ठिकाणी राज्याचा उपाध्यक्ष या नात्याने मी धन्यवाद देतो.
खूप छान. तर काय सांगू शकता, तुमचा परिचय द्या, तुम्ही कोणत्या पदावर आहे?
नमस्कार, मी अ, सौ राजश्री विजय कचरे, पुणे जिल्हा सरचिटणीस. अ, आता आपण सहभाग घेता येत नाही, त्यामुळे त्यांना कुठेच असं अ, म्हणजे त्यांचं कलागुणांना वाव देता येत नाही. त्यामुळे आमच्या अ, जिल्हा अ, पुणे जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा मोनिकाताई कचरे आणि तृप्तीताई मांडेकर, पश्चिम अ, महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा यांच्या कानावरती आम्ही गोष्ट घातली आणि त्यातून त्यांनी आपल्या महिलांच्या कलागुणांना, अ, मावळ तालुक्यातील महिलांच्या कलागुणा कलागुणांना वाव देण्यासाठी आज येथे हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला आणि त्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये संगीत खुर्ची असू दे किंवा नेत्र तपासणी शिबिर आणि लकी ड्रॉ याच्यातून अ, विविध अ, नंबर काढून त्यांना अ, बक्षिसे देणार आहेत. आणि त्यामुळे आमच्या सर्व महिलांनी या अ, जो खेळ इथे ठेवले होते त्याचा खूप खूप आनंद घेतला आहे आणि सगळे आनंदी आहेत. आणि अ, ह्या अ, म्हणजे सगळ्यांना एकत्र येण्याची संधी भेटली त्याबद्दल मी आमच्या महिला आघाडीचे खूप खूप धन्यवाद देते. धन्यवाद.
ताई काय सांगू शकता आज?
काय आजचा कार्यक्रम कसा वाटला?
नमस्कार, अ, मी अ, गोवित्री गावचे पोलीस पाटील आहे, सौ प्रवीणा प्रवीण शेडगे. आज जो आपल्या मावळ अ, महिला मावळ पोलीस पाटील संघ यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो अतिशय सुंदर असा आहे. सर्व महिलांनी ह्या कार्यक्रमाचा खूप असा आनंद अ, लुटला आहे आणि संगीत खुर्ची त्या माध्यमातून त्यांनी महिलांसाठी संगीत खुर्ची आणि लकी ड्रॉ आणि नेत्र तपासणी असे तीन कार्यक्रम ठेवले होते. त्याचा सर्वांनी अ, छान प्रकारे म्हणजे अ, कार्यक्रम उपभोगला आहे आणि छान असा कार्यक्रम झाला आहे.
खूप छान. अ, तुम्ही काय सांगू शकता? तुम्ही कुठून आलात आणि
अं, मी ना प्रॉपर बीडची आहे सर, पण आता पंचवीस वर्ष झाले पुण्यात राहते. पण अं, आरोग्याविषयी पण सांगेन मी थोडस थोडक्यात. आणि इथं हळदी कुंकाच्या कार्यक्रमानंतर बोलवले मॅडमनी, तर खूप thank you thank you madam तुम्हाला खूप thank you.
बोला.
तर कार्यक्रम पण खूप छानपैकी झाला, सहभागी झाले तर सगळे महिला मंडळ पण खूप छानपैकी सहभागी झाले, खूप छान वाटलं कार्यक्रम. आणि प्रत्येकाला माझं एकच म्हणणं आहे म्हणणं आहे की प्रत्येक लेडीजला, प्रत्येक माता बहिणीला की आरोग्याविषयी काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. आजकाल आपण आरोग्याविषयी दुर्लक्ष करतोय, पण असं नाहीच करायला पाहिजे, कारण प्रत्येकाने आरोग्याविषयी थोडंसं काळजी घ्या तरच आपलं शंभर वर्ष आयुष्य आपल्याला भेटू शकतो. तर मग कसं आहे ते आजकाल सगळं काही गोष्टी वेगळं झालंय, त्याच्यामुळं काही सांगू शकत नाही.
आजच्या कार्यक्रमाविषयी काय सांगू शकता की खरंच सर्व पोलीस पाटीलना तुम्ही एकत्र आणलात आणि
हा, सर्व पोलीस पाटलांना खूप छानपैकी एकत्र आणलं, त्याच्याबद्दल पण खूप छानपैकी एन्जॉय पण केलं, सगळं कार्यक्रम पण सहभागी झालो, पैठणीचे खेळ वगैरे.
ताई, तुम्ही काय सांगू शकता की आजच्या कार्यक्रमाविषयी?
आजचा कार्यक्रम अं, मावळ तालुका कार्यकारिणी आणि जिल्हा अध्यक्ष अं, मोनिकाताई कचरे आणि आम्हाला अं, कायम साथ देणार आणि नेतृत्व एकदम कणखर नेतृत्व लाभले अशा तृप्तीताई मांडेकर. सगळ्यांच्या माध्यमातून कार्यक्रम तर खूपच छान झाला, पण ह्या कार्यक्रमाचं सार मला सांगूशी वाटतं. ह्या कार्यक्रमातून सगळ्या महिलांनी असं सार घ्यायचा आहे की तृप्तीताईंनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं, तर पहिलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वतःवर प्रेम करा आणि गावामध्ये तुमचं नेतृत्व असं ठेवा की तुम्ही स्वतः पहिल्या सक्षम व्हा. त्याच्यामुळे गावातल्या दहा महिला तुमच्या मागे उभ्या राहतील, पंधरा महिला उभ्या राहतील आणि सगळ्यांना सक्षम बनवा.
हॅलो, नमस्कार. आज मावळ तालुका पोलीस पाटील संघ महिला आघाडी अ, यांच्या वतीने हळदी कुंकू मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू आय- हळदी कुंकू समारंभ आयोजन केलं होतं. त्यानिमित्ताने आमच्या अ, पोलीस पाटील महिला भगिनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्यांनी चांगल्या प्रकारे अ, या कार्यक्रमाचा आनंद घेतला आणि आमच्या मार्गदर्शिका सौ तृप्तीताई मांडेकर अ, यांनीही चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. महिलांनी अ, महिला आपल्याकडे फारसं लक्ष देत नाही. आरोग्याच्या दृष्टीबाबत बोलायचं झालं तर आमच्या अ, जना राठोड मॅडम आहे, त्यांनी आरोग्याच्या बाबतीत चांगल्या प्रमाणे माहिती दिली आणि आमच्या पोलीस पाटील संघटनेचे आमचे शितोळे मामा असतील, तसेच पडवळ पाटील असेल, केदारी मामा असेल, राहुल आंबेकर असतील, हे ह्यांनी आम्हाला विशेष सहकार्य केलं. त्याबद्दल मी त्यांचे महिला आघाडीच्या वतीने खूप खूप असे आभार मानते. आणि माझ्या महिला भगिनी इथं मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या, या कार्यक्रमाचा आनंद घेतला, त्याबद्दलही त्यांचे मी महिला आघाडीच्या वतीने खूप खूप आभार मानते. चार मे रोजी आमचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे पोलीस पाटील संघटनेचे सर्वेसर्वा माननीय बाळासाहेब शिंदे पाटील यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. त्या निमित्ताने आम्ही कार्यक्रमाचे मोठं आयोजन केलेलं आहे. तर मी पुणे जिल्ह्यातील सर्व महिला पोलीस पाटलांना सांगू इच्छिते की आपण त्या चार मे रोजी त्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. पुन्हा एकदा आपल्या सर्व पोलीस पाटील महिला भगिनींचे आभार मानते. धन्यवाद.
तुमच्या मावळ न्यूज एक्सप्रेसला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. तुमचं चॅनेल दिवसेंदिवस वृद्धिगत राहो. तुम्ही बहुमूल्य वेळ आम्हाला दिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.